ही गोंधळाची स्थिती निर्माण झाली होती. त्यामुळं तिकडनं इकडे किती मतं आले आणि इकडून तिकडे किती मतं गेले असं काही तिथं कळतं का नाही कळत असं सुद्धा चर्चेचा विषय या मतमोजणी केंद्रावरती सुरू होता, अशी आत्ता आपल्याकडं प्राथमिक माहिती आहे. त्यामुळं मतमोजणी सुरू असताना कोणत्या कोणत्या मशीनवर किती मतं मिळाली, कोणत्या उमेदवाराला किती मतं मिळाली, हा उमेदवारांच्या उत्सुकतेचा विषय असतो आणि त्यातूनच या सगळ्या घटना घडत आहेत का असा एक साधारणपणे आपल्याला अंदाज येऊ शकतो. आत्ता सध्या मतदान मोजणी केंद्रामध्ये न्यूज यात्राचे प्रतिनिधी आहेत. त्यांनी दिलेल्या माहितीनुसार मतमोजणी अत्यंत सुरळीत सुरू आहे. काही ठिकाणी आपण जसं आत्ता चर्चा केली त्यानुसार हा गोंधळ सुरू आहे. मुंबईचे निकाल आता थोड्याच वेळात आपल्याकडं यायला सुरुवात होतील. भारतीय जनता पक्ष 13 जागेवर मुंबईमध्ये आघाडीवर आहे अशी आत्ताची माहिती येते. याशिवाय शिंदे गट 12 जागेवर आघाडीवर आहे. उद्धव ठाकरेंचा पक्ष हा सुद्धा काही ठिकाणी आघाडीवर आहे. त्याचा नेमका आकडा आपल्या हाती यायचा आहे. आता उद्धव ठाकरे आणि महाराष्ट्र नवनिर्माण सेना दोघं मिळून 14 जागांवर आघाडीवर आहे असं कळतं आहे. त्यामध्ये उद्धव ठाकरेंचा पक्ष 10 जागांवरती आणि 4 ठिकाणी महाराष्ट्र नवनिर्माण सेना आघाडीवर आहे अशी आत्ता आपल्याकडं माहिती येत आहे. त्यामुळं आपण या सगळ्या माहितींची अचूक माहिती देण्याचा प्रयत्न करणार आहोत. याशिवाय मुंबईमधल्या निकालासोबतच आपण राज्यभरातील इतरही निकाल आपल्या प्रेक्षकांपर्यंत पोहोचवत आहोत. आता सध्या छत्रपती संभाजीनगरचे जे आकडे आपल्याकडे आलेले आहेत त्यानुसार 8 जागांवरती भारतीय जनता पक्ष आघाडीवर आहे. त्यामुळं भारतीय जनता पक्ष हा सर्वात मोठा पक्ष म्हणून पुढे येतो की नाही हा आपल्याला आधीच चर्चा केली होती, पण तो येतो की नाही हे बघण्यासाठी आपल्याला बराच वेळ प्रतीक्षा करावं लागणार आहे. कारण संभाजीनगरमध्ये प्रभाव क्षेत्रामध्ये वेगवेगळ्या ठिकाणी आपण जसं म्हटलं तसं पॅनलचे पॅनल काही ठिकाणी निवडून येण्याची शक्यता कमी आहे. अर्थात एखादं दुसरं पॅनल जर निवडून आलेलं असेल तर त्याचे जर आकडे असतील तर इतर ठिकाणच्या निकालाकडे आपल्याला लक्ष ठेवावं लागणार आहे. शिंदे गटाने सुद्धा चार जागांवरती आघाडी घेतलेली आहे छत्रपती संभाजीनगरमध्ये आणि उद्धव बाळासाहेब ठाकरे यांच्या शिवसेनेचे 3 उमेदवार छत्रपती संभाजीनगरमध्ये सध्या आघाडीवर आहेत. मुंबईमध्ये भारतीय जनता पक्षाची आघाडी ही 13 जागांवरती आहेत. याशिवाय शिंदे गटाची आघाडी ही 9 जागांवर आहे. त्यामुळं साधारणपणे 12 10 22 म्हणजे 13 आणि 9 22 ठिकाणी हे दोघांची मिळून आघाडी आहे आणि 14 ठिकाणी ही ठाकरे गटाची आघाडी आहे. त्यामुळे 22 आणि 14 असा आत्ताचा हा महायुतीमध्ये आणि ठाकरे ब्रँडमध्ये आत्ताचा जो मुंबईमधला आहे तो इतका फरक आहे. 22 जागांवरती दोन्ही मिळून म्हणजे शिंदे गट आणि भारतीय जनता पक्ष मिळून हा 22 जागांवरती आघाडीवर आहे आणि ठाकरे बंधू हे 14 जागांवरती आघाडीवर आहे. इतर जागांचाही साधारणपणे 7 जागांवरती इतर उमेदवार मुंबईमध्ये आघाडीवर आहे. त्यामुळे इतरसुद्धा उमेदवार आपल्याला बघावं लागतील. मुंबईमध्ये 3 ठिकाणी काँग्रेसचे उमेदवारसुद्धा आघाडीवर आहे. काँग्रेसला 3 ठिकाणी मुंबईमध्ये आघाडी मिळताना आपल्याला दिसते आहे. भारतीय जनता पक्षाच्या उमेदवारांची आघाडीची संख्या आता 16वर गेलेली आहे मुंबईमध्ये. त्यामुळं मुंबईमध्ये एकूणच हा निकाल कशा पद्धतीने लागतो हे आपल्याला थोड्याच वेळात लक्षात येणार आहे.
मतमोजणीची जी हे आहे स्पीड खूप ती भरपूर वाढलेली आहे. आपल्याला थोड्याच वेळामध्ये आपण बघितलं असेल की छत्रपती संभाजीनगरमध्ये जो लाठीमार झालेला होता, आपण मुंबईनंतर छत्रपती संभाजीनगरचे आता अपडेट घेतोय. छत्रपती संभाजीनगरमध्ये जिथं लाठीमार झाला होता त्या मतदान केंद्रावर पोलिसांनी आणि निवडणूक अधिकाऱ्यांनी सर्व लोकांना बाहेर काढलेलं आहे. तिथून काही उमेदवारांना त्यांनी काठ्यांचा प्रसादही तिथे दिलेला आहे. उमेदवारांना माफ करा, उमेदवारांना नाही तर कार्यकर्त्यांना त्यांनी काठ्यांचा प्रसाद दिलेला आहे. कार्यकर्ते ऐकण्याच्या मनस्थितीत नव्हते, अशा कार्यकर्त्यांना लाठ्यांनी मारून त्यांनी पोलिसांनी मतदान केंद्राच्या बाहेर काढलेलं आहे. आपण जसं म्हटलेलं आहे, काही उमेदवारांना वेगवेगळ्या पद्धतीच्या शंका आहेत, त्यामुळे वाद निर्माण होत आहेत आणि पासेस नसलेले काही जणंसुद्धा मतदान केंद्रामध्ये शिरण्याचा काही ठिकाणी प्रयत्न करताना छत्रपती संभाजीनगरमध्ये दिसत आहे. छत्रपती संभाजीनगरमध्ये आता सगळीकडे मतमोजणी सुरळीतपणे सुरू झालेली आहे. आपण जे छत्रपती संभाजीनगरचे कल बघत आहे, एका बाजूला एका मतदान केंद्रावरचा अपवाद वगळता छत्रपती संभाजीनगरमध्ये अत्यंत चुरशीच्या लढती काही ठिकाणी आपल्याला बघायला मिळत आहेत. ज्या माहिती येत आहे, ज्या ज्या ठिकाणी आघाडी आहे ती फार कमी मतांची आघाडी काही उमेदवारांची आहे. अर्थात त्याचं आपल्याला स्पेसिफिक माहिती आली नाही, पण काही आघाड्यांमध्ये खूप कमी आघाडी, कमी मतांची आघाडी अशी आपल्याला एक छोटीशी हिंट मिळालेली आहे. त्यामुळे ती कोणत्या मतदारसंघात आहे, कोणत्या वार्डात आहे, त्याचं जोपर्यंत आपल्याला माहिती अधिकृत होत नाही, त्यापर्यंत आपण त्यावर भाष्य करणार नाहीत. सध्या छत्रपती संभाजीनगरसह इतर ठिकाणीसुद्धा ताजे अपडेट आपल्याकडे येत आहेत. राज्यभरातील अपडेट आपल्याकडे यायला आता सुरुवात झालेली आहे. त्याशिवाय इतर ठिकाणीसुद्धा आपल्याला जो निकाल आपल्या हाती येणार आहे तो सुद्धा आपण आपल्या दर्शकांसाठी दाखवणार आहेत. आता भारतीय जनता पक्ष 16 जागांवरती मुंबईमध्ये, मुंबईचा आपण आकडे घेऊया. भारतीय जनता पक्ष 16 आणि शिंदे गट 12, 16 आणि 12 अशा ठिकाणी आघाडीवर आहे. शिंदे गट आणि 27 जागांवर तर उद्धव ठाकरे आणि राज ठाकरे ब्रँड हा 16 जागांवर आघाडीवर आहे. 11 जागांवर त्यामध्ये उद्धव ठाकरेंची जागा आहे आणि 5 जागा ह्या ज्या आहेत त्या महाराष्ट्र नवनिर्माण सेनेच्या आहेत. अशी जी आपल्याकडे जी माहिती येते त्यानुसार आता सध्या 12 आणि 15 आणि 12 27 जागा या भारतीय जनता पक्ष आणि शिंदे गटाकडे आघाडीवर आहेत. 15 जागांवरती भारतीय जनता पक्ष, 12 जागांवरती शिंदे गट, असे 27 जागांवरती शिंदे गट मुंबईमध्ये आघाडीवर आहे आणि 16 जागांवरती ठाकरे बंधूंचे दोन्ही पक्ष आघाडीवर आहे. त्यामध्ये अर्थातच 11 जागा या उद्धव बाळासाहेब ठाकरेंच्या पक्षाच्या आणि 5 जागा या महाराष्ट्र नवनिर्माण सेनेच्या आघाडीच्या आहेत. आत्ताची ही आपण जी आकडेवारी देतो आहे, ही आघाडीची आकडेवारी आहे आणि साधारणपणे वार्डामध्ये जेव्हा मतपेट्या काढल्या जातात, 50पेक्षा जास्त मतपेट्या छत्रपती संभाजीनगरमधल्या वार्डांमध्ये ते मुंबईमध्ये तेवढं त्याच्या हे प्रमाण थोडं जास्त अधिक असू शकतं. त्यामुळं या मतपेट्यांच्या पूर्ण मतपेट्यांची मतमोजणी होईपर्यंत आपण जसं सांगितलं की काही प्रभागांमध्ये आघाडी ही कमी मतांची आहे खूप, त्यामुळं दुसऱ्या फेरीमध्ये तिसऱ्या फेरीमध्ये ही आघाडी कमी जास्त होऊ शकते. पण आता सध्याचे जे ताजे कल हाती येत आहेत त्यानुसार मुंबईमध्ये सध्या महायुतीने आघाडी घेतलेली आहे. महायुतीची रन मशीन सुरू झालेली आहे. त्या पाठोपाठ त्यांचा पाठलाग हा ठाकरे ब्रँड करत आहे. खरं म्हणजे मुंबईमध्ये काय निकाल लागतो हे अवघा महाराष्ट्र समजून घेण्याच्या मानसिकतेमध्ये आहे. त्यांना महाराष्ट्राला सर्वात जास्त प्रतीक्षा आहे ती मुंबईची. मुंबईनंतर सगळ्यात महत्त्वाचं जे सेंटर मानलं जातं राजकारणाचं ते आहे छत्रपती संभाजीनगर. छत्रपती संभाजीनगरमध्ये सुद्धा लवकरच आपल्या हाती निकाल यायला सुरुवात होणार आहे. आत्ता ज्या आपण आघाडी छत्रपती संभाजीनगरची दाखवतो आहोत, आपण प्रामुख्याने आता न्यूज यात्रामध्ये छत्रपती संभाजीनगर आणि मुंबई या दोन ठिकाणचे निकाल हे जास्तीत जास्त लोकांपर्यंत पोहोचवण्याचा तातडीने प्रयत्न करणार आहोत. इतर ठिकाणचे निकालसुद्धा आपल्याकडे येतील, पण ते आपण आपल्या स्क्रीनवर बघणार आहोत. परंतु विस्तृत जिथून माहिती येते आहे त्या निकालांबाबतचं भाष्य ते खास करून आपण छत्रपती संभाजीनगर आणि मुंबई या दोन ठिकाणच्यावरती निकालावर आपण बोलणार पण आहोत. इतर ठिकाणची माहिती जशी जशी येईल त्या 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 पद्धतीनं आपण त्यांच्या बाबतीतही बोलायला सुरुवात करणार आहोत. पण तुर्तास आपण मुंबई आणि छत्रपती संभाजीनगर या दोन शहरातले निकाल तातडीने देऊन तिथे नेमक्या काय घटना घडत आहेत यावरची माहिती आपण प्रेक्षकांपर्यंत पोहोचवत आहोत. त्यामुळं आता सध्याची जी परिस्थिती आहे त्यानुसार छत्रपती संभाजीनगरमध्ये आपण बघितलं असेल की 8 ठिकाणी भारतीय जनता पक्ष तर 5 ठिकाणी MIMचा, 6 ठिकाणी MIMची आघाडी झालेली आहे. त्यामुळं छत्रपती संभाजीनगरमध्ये 3 ठिकाणी उद्धव बाळासाहेब ठाकरेंचा पक्ष हा आघाडीवर आहे. मुंबईमध्ये आता सध्याची जी आकडेवारी आपल्या हाती येते त्यानुसार 16 जागांवरती ठाकरे ब्रँड आधी आघाडीवर आहे, तर 27 जागांवरती महायुती आघाडीवर आहे. आपण जसं आधी सांगितलं की 23 ठिकाणी साधारणपणे मतमोजणी सुरू आहे आणि एका ठिकाणी 2 प्रभागाची मतमोजणी काउंट होते आहे. त्यामुळं 46 ठिकाणी मुंबईमध्ये जी काउंटिंग सुरू आहे त्यातले आपण निकाल देतो आहोत. त्या 46पैकी 27 ठिकाणी महायुती ही आघाडीवर आहे आणि 16 ठिकाणी ही ठाकरे ब्रँडचे 2 पक्ष आघाडीवर आहेत. त्यामुळं 46 जागांमध्ये 27 जागा म्हणजे फार मोठा आकडा 46पैकी महायुतीने गाठलेला आहे असं दिसतं आहे. नागपूरमध्ये आत्ताची जी माहिती आहे ती नागपूरमध्ये भारतीय जनता पक्षाने प्रचंड मोठी आघाडी घेतलेली आहे. नागपूरमध्ये 35 जागांवर तब्बल भारतीय जनता पक्ष आघाडीवर आहे. उद्धव ठाकरेंचा पक्ष तिथं 3 ठिकाणी आघाडीवर आहे अशी आत्ताची माहिती येते आपल्या हाती येत आहे. नागपूरमध्ये 35 ठिकाणी भारतीय जनता पक्ष हा आघाडीवर आहे. आपण खास करून मुंबईचे निकाल जास्त विस्ताराने बघणार आहोत. मुंबईमध्ये आपण लक्ष ठेवून आहोत आणि छत्रपती संभाजीनगरमध्ये सुद्धा आपण लक्ष ठेवून आहोत. पण मध्ये मध्ये आपल्याला नागपूर, कोल्हापूर याचे सुद्धा निकालाचे अपडेट जसे जसे येतील तसे ते आपण कळू. पण आपण तुर्तास छत्रपती संभाजीनगर आणि मुंबईचे निकाल ताजे अपडेट आधी इथं बघणार आहोत. मुंबईमध्ये आपण बघितलं असेल की 27 ठिकाणी 46पैकी 27 ठिकाणी ही भारतीय जनता पक्ष आणि शिंदे गट आघाडीवर आहे, तर 11 ठिकाणी उद्धव ठाकरे आणि 5 ठिकाणी महाराष्ट्र नवनिर्माण सेना. मुंबईमध्ये 3 ठिकाणी काँग्रेससुद्धा आघाडीवर आहे. मनसे आजचं आणखी काही ठिकाणी जिथं मनसेचं आपण याच्यामध्ये कॉलममध्ये मनसेचं नाव घेतलं, पण अनेक ठिकाणी मनसेचे उमेदवार खूप कमी आहे मुंबई आणि ठाणे वगळता. त्यामुळं इतर ठिकाणी मनसेचे उमेदवार जरी शून्य दाखवत असले तर तिथं ते उमेदवार नाहीत आहे. त्यामुळं एखाद्या वेळेस चुकून एखादा आकडा चुकून पास होऊ शकतो बोलताना. मात्र तक्त्यामधले आकडे हे अधिकृत आकडे आहेत. तक्त्यामध्ये जी माहिती भरवली जाते आहे ती अत्यंत तावून सुलाखून पडताळून आपण तिथं प्रेक्षकांपर्यंत देत आहोत. आता आपण व्हॉट्सअपवर सुद्धा काही आपले रिपोर्टर आहेत ते मेसेज पाठवत आहेत, त्यांच्याकडनं पण ताजी माहिती आपण घेत आहोत. आपल्याला छत्रपती संभाजीनगरच्या वेगवेगळ्या ठिकाणचे जे मतमोजणी केंद्र आहे तिथले आपले प्रतिनिधींनी सांगितलं की मतमोजणी अत्यंत सुरळीत सुरू आहे. छत्रपती संभाजीनगरमध्ये साधारणपणे 30 जागांचे, 115पैकी 30 जागांचे कल यायला सुरुवात झालेली आहे. त्यामध्ये 8 ठिकाणी भारतीय जनता पक्ष आणि 6 ठिकाणी शिंदे सेनेचे उमेदवार आघाडीवर आहेत. त्यामुळं 14 ठिकाणी तिथं आघाडी झालेली आहे शिंदे सेनेची, असं आपल्या आता लक्षात येत आहे. त्यामुळं छत्रपती संभाजीनगरमध्ये सुद्धा यावेळेस निकाल काही बदलतो का आणि इथं शिवसेनेला पहिल्यांदा उद्धव ठाकरेंच्या शिवसेनेला पिछेहाट होती का, अशी सुद्धा परिस्थिती निर्माण झालेली आहे. याशिवाय छत्रपती संभाजीनगरमध्ये <clears throat> स्पष्ट बहुमताचा आकडा कोण गाठेल हा सुद्धा खूप उत्सुकतेचा विषय झालेला आहे. कारण काही प्रभागांची अजून मतमोजणी झालेली नाही. त्या प्रभागांमध्ये साधारणपणे MIMला आपण जो उल्लेख केलेला आहे, MIM त्यांच्या प्रभाव क्षेत्रातल्या वार्डांमध्ये प्रभागांमध्ये 5 ठिकाणी आघाडीवर आहे. इतर ठिकाणी इतर उमेदवार जे आहेत ते 3 ठिकाणी आघाडीवर आहे. अशी आत्ता छत्रपती संभाजीनगरची ताजी आकडेवारी आपल्याकडे जी आलेली आहे ती आपल्या आपल्या प्रेक्षकांपर्यंत देत आहोत. त्यामुळं आपण या निकालाच्या अपडेटच्या सोबतच जी काय घटना घडामोडी घडतायत, कोणाची काय प्रतिक्रिया येते निकालावरती, ते सुद्धा लवकरच दाखवणार आहोत. मुंबईहून सुद्धा आपल्याकडं थोड्या वेळानंतर माहिती यायला सुरुवात होणार आहे. आपल्याकडं आता जो मेसेज आलेले आहेत, मेसेजवरती काही माहिती आली असेल तर ती आपण थोडी पडताळून बघूयात आणि त्यानुसार आपण काय होतं आहे छत्रपती संभाजीनगरमध्ये त्याकडं सुद्धा आपलं लक्ष असणार आहे. छत्रपती संभाजीनगरच्या या निकालाकडं आपण तातडीने आपल्याकडे जी माहिती येत आहे त्यानुसार 12 ठिकाणी आता महायुती आघाडीवर आहे. साधारणपणे 14 ठिकाणी महायुती आघाडीवर आहे आणि 5 ठिकाणी MIM आघाडीवर आहे, 3 ठिकाणी उद्धव बाळासाहेब ठाकरेंचा पक्ष हा आघाडीवर आहे. त्यामुळं मुंबई आणि छत्रपती संभाजीनगरचे ताजे अपडेट आपण इथं आत्ता बघत आहोत. आणि या ताज्या घडामोडीशिवाय आपण काही प्रतिक्रियासुद्धा मान्यवरांच्या इथं न्यूज यात्रासाठी दर्शकांसाठी आपल्याकडे येणार आहेत. काय निकालावर कोण काय कोणाच्या काय प्रतिक्रिया आहे, कोणाचं काय म्हणणं आहे ते सुद्धा आपण लवकरच बघणार आहोत. आपण या निकालाचे अपडेट असेच घेणार आहोत. त्यामुळं आपण आता सध्या एक छोटासा ब्रेक घेऊन ब्रेकनंतर परत आपल्या दर्शकांसमोर येऊ. तोपर्यंत आपण पाहत.